नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे बनवणार आहोत खूप कमी तेलात बनणारी उपवासाची साबुदाणा बटाटा टिक्की. तर इथे मी कच्चे साबुदाणे घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर करून घेणार आहे. त्यानंतर मी बटाटा सोलून आणि ते किसून घेणार आहे किसणीवर. तर अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बटाट्याचं किस धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर भिजवलेले साबुदाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी मिक्सरला बारीक पावडर करून घेतलेली होती साबुदाण्याची, ती सुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर किसलेला बटाटा, त्यानंतर भाजलेल्या साबुदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून त्यांना टिक्कीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही लहान मोठी साईजमध्ये बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण आपली टिक्की रेडी झालेली आहे फ्राय करण्यासाठी. तर अशा पद्धतीने सर्व या मिश्रणाच्या टिक्क्या बनवून घेणार आहोत. त्यानंतर पॅनमध्ये खूप कमी ऑइल टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही डाएट वगैरे करत असाल आणि तुम्हाला जर का असं काही खावंसं वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे बनवू शकता. त्यानंतर एका बाजूने शिजल्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व साबुदाणा बटाटा टिक्की आपण फ्राय करून घेणार आहोत. शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले रेडी झालेले आहे खूप कमी तेलात बनणारी उपवासाची साबुदाणा बटाटा टिक्की. बाय.